नमस्कार मंडळी, थंबनेलवरून तर तुम्हाला आयडिया आलीच असणार आहे की आज आपण कमळ बनवणार आहोत. तर चला आता दिवाळी येत आहे, आपण काहीतरी नवीन बनवूया. चला सुरू करू. पहिला सर्कल मी इथे 8 इंचाचा घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा सर्कल मी 7 इंचाचा घेतलेला आहे, नंतर 6 इंचाचा घेतलेला आहे आणि नंतर 5 इंचाचा घेतलेला आहे. असे मी 4 सर्कल घेतलेले आहेत. 7 इंचाचा सर्कल पहिला घेतलेला आहे मी, ते असा फोल्ड करून घ्यायचा आहे. हे पहा, दोनही बाजूने असे फोल्ड करायचं आहे. नंतर परत चारही बाजूने असं फोल्ड करायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहेत. सेम प्रोसेस आहे, इकडेही असेच फोल्ड करायचं आहे. फोल्ड झाल्याच्या नंतर परत असा फोल्ड करायचा आहे. मधोमध फोल्ड झाल्याच्या नंतर काढून घ्यायचा आहे आणि जी आपल्याला लाईन दिसते त्यावरती आपण हाफ हाफ इंचाचा कट मारायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने कट मारायचा आहे आणि नंतर आपल्याला ते एक एक पीस आपल्याला असे चिटकवून घ्यायचे आहेत. बरोबर, हे पहा, अशा फोल्ड करायचे आहेत असे अशा पद्धतीने आणि त्याचा बरोबर आकार आपल्याला शंखसारखा आला पाहिजे. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. खूप सोपं आहे. प्रत्येक पीस आपल्याला असेच फोल्ड करायचे आहेत ह्याच पद्धतीने शंख आकाराचे. तुम्हाला मोठे कमळ हवं असेल तर तुम्ही सर्कल मोठे घेतलं तरीही चालतं. मोठं कमळ गणपतीला किंवा नवरात्रामध्येही खूप छान वाटतात ते कमळ. हे पहा, अशा पद्धतीने हे आपण छोटंसं दिवा वगैरे ठेवायला बनवत आहोत म्हणून मी छोटंसंच बनवलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सर्कल मोठेही घेऊ शकता, खूप छान वाटतात ते कमळ. हे पहा, बरोबर सगळे पीसेस आपल्याला सेम प्रोसेसनी चिटकवून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने बाकीचेही घ्यायचे आहेत. जे सर्कल आपण बाकीचे बनवलेले आहेत तेही याच पद्धतीने सेम प्रोसेसने आपल्याला चिटकवून घ्यायचे आहेत. हे पहा, 2-3 बाकी आहेत ते पणही आपण असेच चिटकवून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी ग्रीन कलरचा चिटकवून घेतला होता 8 इंचाचा. त्यानंतर बाकीचे सर्कल मी सेम प्रोसेसने चिटकवून घेतलेले आहेत. हे पहा, त्यानंतर 7 इंचाचा घेतला होता तो आपल्याला इथे उलटा ठेवायचा आहे. त्यावरती फेविकॉल लावून आपल्याला दुसरा सर्कल चिटकवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने सेम प्रोसेस आहे. बाकीचे सर्कलही आपल्याला याच पद्धतीने चिटकवायचे आहेत, उलटे ठेवून एकावरती एक. हे पहा, कळ्याही त्याच्या खूप छान वाटतात. हे पहा, झालेले आहे आणि हे थोड्या वेळ सुकायला आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर 8 इंचाचा जो सर्कल घेतला होता आपण तो घ्यायचा आहे, उलटा करून त्यावरती आपल्याला फेविकॉल लावायचा आहे. हे पहा, सेम प्रोसेस. आणि जे आधी चिटकवून घेतलं होतं ते आपल्याला यावरती परत असं बसवायचं आहे, फिट्ट बसवायचं आहे. हे पहा, बरोबर कळीवरती कळी ठेवून व्यवस्थित बसवायचं आहे.
हे पहा, सेम प्रोसेस छान दिसतं पहा. तुम्हाला हे कमळ कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठीही तुम्ही चॅनलला लाईक करा, चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.